इंजिनियर कुमारी दामिनीताई ढगे यांच्याकडून स्वर्गवासीय प्रकाश पांचाळ यांच्या कुटुंबियास एकावन्न हजार रुपयांची आर्थिक मदत. मुदखेड तालुक्यातील मौजे नागेले येथील रहिवासी रोज मजूरदार स्वर्गवासीय प्रकाश सटवाजी पांचाळ यांचे दिनांक एकोणतीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी अल्पशा आजाराने निधन झाले. स्वर्गवासीय पांचाळ यांच्या कुटुंबियांची आर्थिक परिस्थिती बिकट असल्याने नागेली येथील गावकऱ्यांनी भोकर विधानसभेतील दान महर्षी दादाराव पाटील ढगे यांना ही माहिती दिली असता दिनांक सहा ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी भोकर विधानसभेतील युवा नेत्या व अखिल भारतीय किसान काँग्रेस कमिटी महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष तथा प्रदेशाध्यक्ष महिला आघाडी इंजिनियर कुमारी दामिनीताई दादाराव पाटील ढगे यांनी नागेली येथील स्वर्गवासीय प्रकाश पांचाळ यांच्या घरी जाऊन सांत्वन भेट घेत पांचाळ कुटुंबियास एकावन्न हजार रुपयांची आर्थिक मदत केली. स्वर्गवासीय पांचाळ कुटुंबियास दामिनीताई ढगे यांनी आर्थिक मदत दिल्याबद्दल गावकऱ्यांच्या वतीने कुमारी दामिनीताई दादाराव ढगे यांचे आभार मानण्यात आले. यावेळी उपस्थित असलेले नागेली येथील ज्येष्ठ नागरिक रामचंद्र पाटील शिंदे, माली पाटील, पोलीस पाटील नंदकिशोर गव्हाणे, गोपीराज पवार, बालाजी पाटील नागेलीकर, उपसरपंच पांडुरंग शिंदे, कचरू पाटील गव्हाणे, गोविंदराव माळकरी, दादाराव पुयड, गणपतराव शिंदे, आनंदराव गव्हाणे, माननीय सरपंच अवधूतगिरी महाराज, व्हाईस चेअरमन काशीराम गव्हाणे, मुकुंदराव शिंदे, विश्वंभर पुयड, शंकर कुराडे, विठ्ठल तामसेकर, शंकर गव्हाणे, संभाजी गव्हाणे, शहाजी गव्हाणे, माधव पाटील ढगे, ज्ञानेश्वर नायगावकर यांच्यासह नागेली येथील ज्येष्ठ नागरिक यांची उपस्थिती होती.
आज आमच्या येथे आमच्या नागेलीकर परिवारातील कैलासवासी प्रकाशराव सटवाजी पांचाळ यांचं प्रदीर्घ आजाराने दुःखद निधन झाले. त्या प्रसंगी त्यांचा जो छोटा मुलगा आहे ओमकार प्रकाशराव पांचाळ व टोटल त्यांचा सहपरिवार, त्यांचे बंधू माधवराव पांचाळ, दासू पांचाळ, त्यांचा संपूर्ण सहपरिवाराच्या सात्वनपर भेटीप्रसंगी आज आमच्या येथे महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीच्या महिला प्रदेश उपाध्यक्षा तथा भोकर विधानसभा मतदारसंघाच्या इच्छुक उमेदवार कुमारी इंजिनियर दामिनीताई दादाराव पाटील ढगे यांनी आज आमच्या नागेलीकर परिवाराला सातवण प्रसंगी पांचाळ कुटुंबियांना भेट दिली. त्या भेटीप्रसंगी फुल ना फुलाची पाकळी त्यांच्याकडून आर्थिक मदत म्हणून त्यांनी आज रोख रक्कम एकावन्न हजार रुपये त्यांना मदत केलेली आहे. तरी संपूर्ण नागेलीकर कुटुंबांच्या वतीने मी त्यांचा शतशः मनपूर्वक आभारी आहे.